दारू पिणाऱ्या माणसाला जर दारुड्या किंवा दारुड्याच्या घरी असं आहे तसं आहे म्हणलं की त्या दारुड्या माणसाला लय झोंबत, लय राग येतो. मग एखादा व्हिडिओ बी बनवला तर त्याच्या खाली येऊन तो घाण घाण कमेंट करल, हां तू बी दारू पिती का, तुला बरा अनुभव आहे तुझ्या घरचं असं आमकं टमकं, लय झोंबत. दारुड्या म्हणल्यावर राग येऊन तो समोरच्याला वाईट बोलल, वाईट कमेंट करल, तुझ्या खिशातला पैसा देते का म्हणल, पण त्या रागात तो दारू कधी सोडून देत नाही हो, अजिबात नाही. कुणी काही बोलू द्या, दारू मात्र सोडत नाही. बरं आता त्याला आपण दारुड्या म्हणलो किंवा दारू पिऊ नको म्हणलो, ते आपल्या हितासाठी म्हणत नाही आपण. आणि अशा लोकांना मी सांगते, तुम्ही दारू पिताय ना, दारू तर पिताय, पण तुम्ही तुमच्या पूर्ण कुटुंबाची इज्जत पिताय, तुम्ही तुमच्या कुटुंबाला बरबादी करताय. कधी पण एक विचार करा, दारुड्याच्या घरी किती हाल असतात. बाहेर दाखवताना ते दाखवतील, आता मी म्हणत नाही, काही पिणारे आहेत, एक मुजकी पिणार, मर्यादित पिणार, पण जे हे पिऊन रस्त्याला पडायलेले लोळायलेले, मी त्यांच्या बाबतीत बोलते. कारण दारू पिणाऱ्याच्या घरचेली अजिबात पाहुणे रावळे सुद्धा इज्जत देत नाहीत, किती बी जवळचे पाहुणे असू द्यात. कुठला कार्यक्रम असला कार्यक्रमाला सांगणार नाहीत, का तर बाबा ही दारू पिऊन येऊन गोंधळ घालल ना, मग काय जाऊ दे, एखाद्याला नाही सांगितलं काय फरक पडतो. आणि त्यांना माहिती आहे ह्याच्या घरात असणारच काय, भांडे इकून खाणारी, तर ह्याच्या घरात काय असणार आहे. आपलं आपण त्याच्याशी नाही बी नातं ठेवलं तर आपलं काहीच बिघडणार नाही. त्यामुळं पाहुणे रावळे सुद्धा अशा लोकांना इज्जत देत नाहीत. म्हणून दादांनो, तुम्ही खरंच खूप चांगले आहेत हो, फक्त पिण्या वाचून गेलेले आहेत. फक्त प्या, प्यायला नका नाही, पण लिमिटमध्ये आणि मर्यादित प्या, त्यामुळं तुमचं कुटुंब वाचल. कारण तुमच्या कुटुंबातला ताणतणाव आणि यामुळं तुम्हाला इज्जत कमी असते.